ठाकरे ब्रँडची ही एक शेवटची लढाई असू शकते किंवा बँड वाजेल, काहीही होऊ शकतं.
ब्रँड वाचेल.
लक्षण तर मला असे दिसू लागले आहेत की बँड कदाचित वाजू शकतो यांचा. इतक्यात झालेल्या विधानसभा आणि ग्रामपंचायत नगरपंचायतच्या निवडणुकांचा निकाल जर आपण पाहिला त्यात असं दिसेल आपल्याला ठाकरे बंधूंचं अस्तित्वच कुठे मुंबई सोडून महाराष्ट्रात कुठे दिसलंच नाही. हे लोक प्रचाराकरता कुठे गेलेच नाही आणि बीजेपी महायुती धूमधडाक्यात प्रचार करत होती आणि त्याचा मोबदला त्यांना मिळाला. हे मागचे काही निकाल पाहून असं जाणवत आहे. परंतु ठाकरे बंधू राहिले फक्त मुंबईपर्यंत सीमित. आता हा जो सर्वे आलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातला, तो सर्वे ठाकरे बंधूंकरता काही ठीक नाही आहे. कारण की ठाकरे बंधूंचं जे डिपेंडन्स आहे आता ते फक्त आणि फक्त मराठी मतदारांवरच आहे. आणि सर्वे म्हणतो चौवेचाळीस टक्के ठाकरे बंधूंना आणि बेचाळीस टक्के महायुतीला. निकाल काही लागू शकतो, परंतु सध्या तरी पाहून असं वाटतं आहे की ठाकरे बंधूंकरता काही सध्या ठीक नाही आहे. पण प्रश्न आहे की आज या दोघा भावांची ही गत का झाली महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची? याचं एक मुख्य कारण असं मला वाटतं, विचारांमध्ये स्थिरता नसणे.
सतत भूमिका बदलणे.
जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा पंचवीस वर्ष बीजेपी शिवसेनाची युती टिकून होती. मराठी मतं असो, हिंदू सगळे मतं असो, अमराठी असो, या सगळ्यांचे जे मतं असायचे ते एकमेकांना ट्रान्सफर सीमलेसली होत होते. परंतु दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी जे पलटी मारली, काँग्रेसकडे गेले, तेव्हा पहिला धक्का बसला उद्धव ठाकरेंना नाही तर त्यांच्या मतदारांना. मतदार हे उद्धव ठाकरेंपासून दूर जाऊ लागले आणि ते बीजेपीकडे वळले आणि ती जी स्पेस होती ती स्पेस एकनाथ शिंदेंनी घेतली. काँग्रेस बरोबर जाऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःचं खूप नुकसान करून घेतलं. जे हिंदू वोटर्स होते ते त्यांच्यापासून दूर गेले, पण मराठी बोलणारे हिंदू मतदार जे होते आणि अमराठी हे सगळे उद्धव ठाकरेंपासून दुरावले, दुखावले, दुखावले म्हणून दुरावले आणि त्यामुळे पार्टीची पूर्ण दैना होऊन गेली. मतदार इकडे तिकडे चालला गेला, राज्य सरकार गेली, केंद्र सरकार गेली हातातनं. आता फक्त संघर्ष चालू आहे उद्धव ठाकरेंचा. जर का ते एकोणीसला बीजेपी बरोबर युतीत असते, काही तडजोडी केल्या असता बीजेपी बरोबर, तर आज सुखाने आणि समाधानाने राहिले असते. मातोश्रीच्या बाहेर निघाले जरी नसते तरीही सरकार त्यांचीच बनली असती. त्यांचे मंत्री आज दिसले असते राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये. मातोश्रीच्या बाहेर जायची गरज सुद्धा नसती पडली. इतका सपोर्ट मराठी, हिंदू, अमराठी या सगळ्या मतदारांचा बीजेपी आणि शिवसेनेला, परंतु ती स्पेस एकनाथ शिंदेने घेतली म्हणून आज ते राज्य सरकारमध्ये आहेत आणि केंद्र सरकारमध्ये सुद्धा आहेत.
मिळाला असता.
तो फायदा त्यांनी उचलला. That was a smart move taken by Eknath Shinde, but very wrong move taken by Uddhav Thackeray. म्हणून पार्टी पण गेली, विचारधारा गेली, सगळं सगळं गेलं हातातनं. आता फक्त मिळाला काय तर फक्त संघर्ष, अस्तित्वाची लढाई. बाळासाहेबांची इतकी मजबूत शिवसेना हे टिकवू शकले नाही आणि आज परिस्थिती आली आहे संघर्ष करायची. आराम करायचे दिवस आहे तर संघर्ष सुरू आहे, शाखा शाखांमध्ये फिरणं चालू आहे. आजपर्यंत इतके फिरले नसतील ते, मातोश्रीच्या बाहेर एवढे गेले नसतील शाखांमध्ये, पण आज जावं लागतं आहे. या वयात संघर्ष आला आहे नशिबी, कारण की दोन हजार एकोणीसला जी पलटी मारली त्याची ही किंमत चुकवून राहिले ते आता. आणि मुंबईची ही लढाई आहे ही आता शेवटची लढाई आहे अस्तित्वाची. राज ठाकरेंनी पण तेच केलं. विचारात अस्थिरता, भूमिकेत अस्थिरता, सतत भूमिका बदलणे. कधी मोदी चांगले तर कधी मोदी वाईट, कधी काँग्रेस खराब तर कधी काँग्रेस खूप चांगली. चक्क हे दिल्लीला सोनिया गांधींना भेटायला गेले होते त्यांच्या घरी, तेच नाही तर कलकत्त्याला सुद्धा गेले होते राजसाहेब ममता बॅनर्जीला भेटायला. म्हणजे तुम्ही पहा विचारांमध्ये किती अस्थिरता, कधी एकदम हिंदुत्व तर कधी फुल सेक्युलर. सेक्युलरचा अर्थ तुम्ही लावा तुमच्या परीने, तर कधी चक्क कुंभमेळ्याला नको ते बोलणे, टिंगल टवाळी करणे, त्यांनी कोण दुखावला? हिंदू. म्हणजे विचारांमध्ये जी अस्थिरता आहे ती इतकी आहे या दोघा भावांमध्ये, त्या अस्थिरतेमुळे या दोघांची ही गत झालेली आहे. दोघांच्या पार्ट्यांची बँड वाजलेली आहे आणि आता त्यांना ब्रँड वाचवायचा आहे. अहो, ब्रँड एकच होता, तो कोण होता माहिती आहे का तुम्हाला? पूज्य बाळासाहेब ठाकरे हे होते खरे ब्रँड. ते भले शिवसेनेचे मुख्य सर्वेसर्वा होते, पण बीजेपीचे जे वोटर्स होते ना त्यांना सुद्धा बाळासाहेब खूप आवडायचे, प्रेम करायचे बाळासाहेबांवर बीजेपीचे वोटर्स. कारण काय तर हिंदुत्वाची कास जी त्यांनी धरली होती, मराठी बरोबर हिंदुत्व, त्यामुळे ते बीजेपीच्या सपोर्टर्सचे लाडके होते बाळासाहेब. म्हणून बाळासाहेब एक मोठे ब्रँड होते. पण चिरंजीव आणि पुतणे हे कसले ब्रँड, यांनीच बाळासाहेबांच्या पार्टीची बँड वाजवली. पण बाळासाहेबांचा एक चेला होता एकनाथ शिंदे मावळा, त्यांनी ती पार्टी वाचवली. त्यामुळे वारसदार हा संपत्तीने होऊ शकतो पण विचारांनी नाही, हे सिद्ध होतं. बाळासाहेबांचे जे विचार होते मराठीचे, हिंदुत्वाचे, हे सगळे लोकांना आवडायचे आणि बाळासाहेबांनी आपली भूमिका कधीच बदलली नाही. पण चिरंजीव आणि पुतणे भूमिका बदलण्यात एक्सपर्ट आहेत आणि मतदारांना हे सारख्या भूमिका बदलणं आवडत नसतं, या दोघा भावांना कळत नाही. उद्धव ठाकरेंना गमावण्याकरता खूप आहे, राज ठाकरेंना गमावण्याकरता काही विशेष नाही आहे, कारण की स्कोर झिरो वन झिरो वनवरच असतो त्यांचा. म्हणून अक्षरशः पूर्ण महाराष्ट्राकडे त्यांचं दुर्लक्ष चालू आहे आणि फक्त मुंबईकडे लक्ष देतात आहे. मुंबईत पण काही विशेष लक्ष देत नाही आहे आणि लढाईच्या पहिलेच अवजार खाली टाकल्यासारखं मला वाटतं आहे. तर व्हिडिओचा सार हा आहे की ठाकरे बंधूंकरता ही आता एक शेवटची लढाई आहे असं मला वाटतं, स्वतःच्याच अस्तित्वाची लढाई. कारण की मराठी माणूस जो आहे ना त्याला ऑप्शन आहे एकनाथ शिंदेचा, बीजेपीचा. ते काही असे मराठी विरोधी नाही आहे, कारण की हे लोक घरं पण बनवून देत आहेत. बी डी डी चाळ, अभ्युदयनगर, आता धारावीमध्ये पण घरं बनवणार आहेत हे लोक. त्यामुळे मराठी माणसाला ऑप्शन आहे महायुतीचा, पण पण उद्धव ठाकरेंना काहीही पर्याय नाही आहे, ऑप्शन नाही आहे. ही लढाई त्यांना जिंकावीच लागेल. नाही जिंकले तर मोठं कठीण आहे. मग उरले सुरलेले जे त्यांचे नेते आहेत, जे आता बाउंड्रीवर उभे आहेत मनसेत आणि उबाठामध्ये, हे उडी मारून इतर पार्ट्यांमध्ये जातील असं मला वाटतं. त्यामुळे सोळा तारखेला काय होतं याकडे पूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे. पाहू काय होतं, ठाकरेंचा बँड वाजतो की त्यांचा स्वतःचा ब्रँड वाचतो हे कळेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर का हा व्हिडिओ आवडला तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, हाईप करा, बेल आयकॉन दाबा. भेटू फक्त राजकारणमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.